Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. सुधाकर बडगुजरांची पक्षावर नाराजी. आणखी दहा ते बारा पदाधिकारी नाराज असल्याची बडगुजरांची माहिती. गिरीश महाजन आणि संजय राऊत यांच्यातील संघर्ष वाढला. राऊतांनी दलाली करून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, महाजनांची घणाघाती टीका. राज्य महिला आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरोधात मविआ आक्रमक. ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या राज्यपालांना भेटल्या. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धारावी पुनर्विकासासाठी कुर्ल्यातील जागा देण्याचा निर्णय. मुंबईतील टोल बंद झाल्यानं M S R D C ला भरपाई देणार. पावसामुळे नुकसानीबाबतही झाली चर्चा. गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतिदिनानिमित्त गोपीनाथ गडावरती विविध कार्यक्रमांचं आयोजन. मंत्री पंकजा मुंडेंकडून अभिवादन. मुंडे बंधू भगिनी काय बोलणार याकडेच लक्ष. Beed च्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुनावणी संपली. पुढील सुनावणी सतरा जूनला. हगवणे पिता पुत्राला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. निलेश चव्हाणला सात जूनपर्यंत पोलीस कोठडी. साडेपाच किलो सोन्याच्या चोरीनंतरही उद्योजक लड्डांकडून एकाही ग्रॅमची पावती नाही. पोलिसांची माहिती. नेमकं किती सोनं चोरीला गेलं याचं गूढ कायम. एलओसी ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेची एनआयए लष्कर अधिकारी करणार चौकशी. Nagpur च्या सुनीता जामगडेची रवानगी न्यायालयीन कोठडीत. I P एलमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध पंजाब किंग्स फायनलचा थरार. एका दशकानंतर दोन्ही संघ फायनल खेळणार. मात्र अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवल्या जाणाऱ्या सामन्यावरती पावसाचं सावट.